मागील दोन वर्षात बेपत्ता असलेल्या कुडाळ तालुक्यामधील चेंदवण येथील सिद्धिविनायक बिडवलकर याला कुडाळमध्ये लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यानंतर त्यांचा मृतदेह सातार्डा सावंतवाडी येथील स्मशानभूमीमध्ये नेऊन तेथे जाळण्यात आला, अशी माहिती पोलीस तपासामध्ये पुढे आली आहे. या प्रकरणी सिद्धेश अशोक सिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर, सर्वेश भास्कर केरकर आणि अमोल उर्फ वल्लभ श्रीरंग शिरसाट या संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग निष्पन्न झाला असून आज चारही संशयित आरोपींना न्यायालयीन कोठडी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सुनावण्यात आली आहे. या संशयित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी काही कुटुंबियांकडून करण्यात आली आहे.
मार्च दोन हजार तेवीसमध्ये सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर गुढीपाडव्याच्या एक चार पाच दिवसानंतर त्याला याच घरामधनं सिद्धेश शिरसाट व त्याच्यासोबतचे आता अटक केलेले तीन आरोपी, त्या चार आरोपींनी त्याला उचलून घेऊन गेले होते. त्याला कुडाळमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याची डेड बॉडी त्यांनी सातार्डा या गावात नेऊन स्मशानभूमीवर जाळली व त्याचे अवशेष, राहिलेले अवशेष हे त्यांनी तेरेखोल नदीमध्ये हे केले, विसर्जित केले. हे त्यांनी आता कबूल केलेले आहे. सिद्धिविनायक बिडवलकर जो होता याचे वडील लहानपणीच वारलेले आहेत. त्याची आई दोन हजार बावीसमध्येच वारलेली होती आणि त्याची मुकबधीर मावशी आहे, त्याची आई पण मुकबधीर होती. त्याला अन्य जवळचे कोणीही नातेवाईक नाही, त्यामुळे हे प्रकरण बाहेर पडण्यासाठी फार उशीर लागला. पण ह्याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे सिद्धेश शिरसाट, याच्याकडे सिद्धिविनायक बिडवलकर हा मागच्या सहा ते सात वर्षापासून कामाला होता. कुडाळ येथे ते सिद्धेश शिरसाटचं चायनीज कॉर्नर होतं, त्या ठिकाणी तो काम करत असे आणि आईच्या आजारपणामध्ये त्यांनी काही पैसे घेतले होते. ते पैसे परत करण्याचा त्यांनी तगादा लावला होता. ते पैसे तो परत करू न शकल्यामुळे त्याला येऊन या ठिकाणी उचलून घेऊन गेले. उचलून घेऊन गेल्यानंतर त्याचा मग पुढील प्रमाणे त्याचं त्याला मारहाण करण्यात आली, त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर बॉडी त्याची डिस्पोज करण्यात आली. अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे.
अं, पोलीस तपास कुठपर्यंत आता आला?
पोलीस तपासामध्ये पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. सिद्धेश शिरसाट हा प्रमुख आरोपी आहे, त्याच्यानंतर गणेश नार्वेकर म्हणून आरोपी आहे, अमोल शिरसाट म्हणून आरोपी आहे, त्याच्यामध्ये सर्वेश केरकर नावाचा एक आरोपी आहे. अशा चार आरोपींना अटक केली आहे. त्याच्यापैकी काही आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत, काही आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि पोलीस याचा पुढचा तपास करत आहेत.